तासमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सासवड नगर परिषदेची सध्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. यामध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी अनेक इच्छुकांची गर्दी त्या ठिकाणी आहे. सासवड नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीची घोषणा त्या ठिकाणी झाली आणि अद्याप राजकीय वर्तुळामध्ये ज्या काही चर्चा चालू आहेत त्याच्यामध्ये अनेक हालचालींना वेग आलेला आहे. राजकीय पातळीवर उमेदवारांच्या हालचालींना वेग आलेला आहे. नगराध्यक्षपद यंदा सर्वसाधारण गटासाठी असल्यामुळे अनेक जण त्या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत. आरक्षणात आलेल्या अनेक दिग्गजांनी आपली राजकीय गुडघ्याला सध्या बाशिंग बांधून तयार आहेत की आपण आता जी सासवड नगर परिषदेची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये नगराध्यक्ष असेल, नगरसेवकाचं पद असेल, ह्या सगळ्या पदासाठी खरे तर इच्छुकांचे जोरदारपणे तयारी सध्या सुरू आहे. खरं तर सासवड शहरामध्ये अनेक समस्या त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, लाईट असेल, भुयारी गटर योजना असेल, यासारख्या अनेक समस्या, मूलभूत समस्या त्या ठिकाणी समस्याचे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी खरं तर गेल्या 5 वर्षापूर्वी निवडणूक झाली, त्यानंतर 3 वर्ष त्या ठिकाणी प्रशासक आहे. प्रशासकाकडून अनेक कामे त्या ठिकाणी झालेली नाही. त्याच्यामुळे हा येणारा हा जो भार आहे तो येणाऱ्या जे नगरसेवक आहेत त्यांच्यावरती खरं तर हा विषय ठरणार आहे की ह्या कशा पद्धतीने विकास त्या ठिकाणी करायचा. खरं तर अनेक जण आता चिन्ह कोणत्या चिन्हावरती निवडणूक लढायची याच्यावरती चाचपणी सध्या सुरू आहे. काही जण भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी तयार आहेत, तर काही जण वेगळ्या पक्षामध्ये जाऊन काय उमेदवारी मिळते का हे सुद्धा पाहणं त्या ठिकाणी औचित्याचं ठरणार आहे. खरं तर सासवड नगरपालिकेमध्ये 11 प्रभाग आहेत आणि 22 जागा आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये 2 नावे त्या ठिकाणी आहेत आणि स्थानिक स्तरावरती जे नवीन चेहरे आहेत त्या चेहऱ्यांना खरं तर आता नगर परिषदेमध्ये नगरसेवक बनून जाण्यासाठी किंवा नगराध्यक्ष म्हणून जाण्यासाठी इच्छुक आहेत. खरं त्यांचे आता जे भावना आहेत ते उफळलेले आहेत आणि कार्यकर्ता हा नगरसेवकांच्या विषयी जे मतदारांमध्ये काही नाराजीची सूर होता तो जुने जे नगरसेवक आहेत त्यांना बदलून देऊन नवीन त्या ठिकाणी नगरसेवकांना संधी मिळते का हे सुद्धा पाहणे खरं तर आता येणाऱ्या काळामध्ये दिसेल आपल्याला. आणि आता खरं जे सध्या समीकरणं आहेत, जे शिवसेना आणि राष्ट्रवादी संभाव्य युतीची खरं तर सासवड शहरामध्ये चर्चा सुरू आहे की आता यात राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजेच शिवसेना पक्षाचे आमदार आहेत विजय शिवतारे आणि जे माजी आमदार आहेत पुरंदर हवेलीचे संजय जगताप हे स्वतंत्रपणे 2 त्या ठिकाणी पॅनेल उभे करतील आणि हे 2 पॅनेल प्रामुख्याने प्रबळ असणार आहेत. याच्यामध्ये सातत्याने जे पुरंदर हवेलीचे माजी आमदार आहेत संजय जगताप यांची खरं तर गेले अनेक वर्ष सासवड नगरपालिकेच्या वरती सत्ता स्थापन करण्याचा त्यांना संधी मिळालेली आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये खरं तर विजय शिवतारे यांच्यासाठी खरं तर मोठा राजकीय संघर्ष म्हणावा लागेल, कारण सासवड शहरामध्ये प्रथमच जे नगरसेवक ते या निमित्ताने उभे करणार आहेत. खरं तर मागच्या निवडणुकीला थोड्या थोड्या मतांनी त्यांच्या नगरसेवकांचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. खरं तर आता हा पराभवाचा वचपा काढण्यासाठी विजय शिवतारेंना मात्र संघर्ष करावा लागणार आहे. खरं तर हा संघर्ष कितपत करतायत ते आता येणाऱ्या काळामध्ये ठरेल. 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होतीये. दोन वेगळे पॅनल जर सक्रिय झाले तर याच्यामध्ये महाविकास आघाडीचा जो काही घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीमधले, हे स्वतंत्रपणे नवीन पॅनेल उभा करतात का ह्या दोघांपैकी कोण कोणासोबत जातात किंवा त्यांच्यासोबत युती करणार, महाविकास आघाडीमधले घटक असतील की अशा शरदचंद्र पवार पक्षाचे, खरं तर शरदचंद्र पवार पक्ष त्या ठिकाणी प्रबळ दावेदार आहे, ते सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा कॅन्डिडेट आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले काँग्रेस पक्ष आहेत, त्याच्यामध्ये काही ठराविक नगरसेवक पदासाठी काँग्रेसकडूनही काही लोकांना त्या ठिकाणी उभं केलं जाऊ शकतं. या या दोघांचेही त्या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेल की कोण कोणासोबत युती करतं. महाविकास आघाडी मात्र स्वतंत्र अद्याप त्यांच्या बैठका चालू आहेत, याच्या संदर्भात त्यांनी कोणत्याही प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं नाही की स्वतंत्र लढणार की महाविकास आघाडी म्हणून लढणार, याच्या संदर्भात अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची त्यांच्याकडून दुजोरा आलेला नाही. परंतु सध्या तरी सासवड शहरातलं जे चित्र आहे ते येणाऱ्या काळामध्ये संजय जगताप विरुद्ध विजय शिवतारे अशी त्या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये बाजी कोण मारणार हा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नुकतंच कळणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि खरं तर नगराध्यक्ष पदासाठी काही नावे त्या ठिकाणी चर्चेला समोर येत आहेत आणि नगरसेवक पदासाठी काही नगराध्यक्ष पदासाठी जे साधारणतः इच्छुक उमेदवार आहेत सासवड शहरामधील, त्याच्यामध्ये राजवर्धनी संजय जगताप, वामन जगताप आहेत, सचिन भोंगळे आहेत, अजित जगताप आहेत, साकेत जगताप आहेत, मंगलनानी मेत्रे आहेत, तर प्रदीप गिरमे हे देखील खरं तर नगराध्यक्ष पदासाठी यांची नावे सध्या चर्चेला आहेत. यातील काही जण खरं तर विकासाच्या मुद्द्यावर संवाद त्यांनी चालू केलेला आहे. पक्षाच्या बैठका त्या ठिकाणी काही पातळीवरती त्यांनी सुरू केलेल्या आहेत. खरं तर ह्या सगळा जो लेखाजोखा आहे, या लेखाजोख्याला खरं तर बहुरंगी लढतही नगराध्यक्षपदासाठी होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्याच्यामध्ये नगरसेवक पदासाठी खरं तर अनेकांची गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते. अनेक जण खरं तर इच्छुक आहेत. तर नगरसेवक पदी नगरसेवक म्हणून ज्यांना नगरपालिकेमध्ये जायचं आहे त्याच्यामध्ये मनोहर जगताप आहेत, मोहन जगताप आहेत, गुलाब जगताप आहेत, माऊली काका जगताप आहेत, नीलम होले आहेत, संदीप रणपिसे, मंगेश भिंताडे, नवनाथ बोरावके, आनंद जगताप, शुभम जगताप, राजेंद्र टकले, अभिजित कवितके, हरुण बागवान, त्यानंतर संदीप राऊत आहेत, दीपक टकले आहेत, बानुकाका जगताप आहेत, सागर राणा जगताप आहेत, सुहास लांडगे, श्रीकांत टिळेकर आहेत, सोनाली गिरमे आहेत, ललित बनकर, सचिन महाजन, प्रिया जगताप, सारिका हिवरकर, संतोष जगताप, माधुरी जगताप, त्याच्यानंतर प्रतीक शेलार, लीना ओढणे, संतोष खोपडे, आप्पा भांडवलकर, स्वप्नील जगताप, जालिंदर जगताप, प्रतीक्षा जगताप, मुन्ना शिंदे यांची खरं तर नावे अनेक प्रभागामधून त्या ठिकाणी चर्चेला आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये कोण उमेदवारी भरतं आणि कोणाचा नंबर त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून लागतो हे पाहणं त्या ठिकाणी औचित्याचं ठरलं. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.